आपण वळतोय बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाप्रसंगी या स्पर्धेकरता 2 दिवस ज्यांची साऊंड सिस्टीमचा आपल्याला लाभली अशी पृथ्वीराज दिलीप पाटील यांना आपण विनंती करतोय की आपला शुभ सन्मान आपण स्वीकारण्यासाठी अतिथी कक्षामध्ये जॉईन व्हा. उत्तम क्वालिटी नेहमीच गावठाण गावामध्ये सुखादुखामध्ये एक सातत्यानं ज्यांचं फार मोठं योगदान राहिलंय आणि नेहमीच या विभागामध्ये उत्तम क्वालिटीचे साऊंड सिस्टीम प्रोव्हाइड करणारे पृथ्वीराजजी पाटील यांना आपण विनंती करतोय आणि त्यांच्या समेत डीजे ऑपरेट करणारे डीजे जयेश यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा या व्यासपीठावर आपला सुद्धा शुभ सन्मान केला जाईल. ऑपरेटर या खरं साऊंड सिस्टीमवर ज्यांची बोटं फिरली जातात आणि त्यांचा इथं शुभ सन्मान केला जात आहे. तसेच या स्पर्धेकरता आज 2 दिवस गुणलेखकाची भूमिका करणारे पवनजी राठोड आज 2 दिवस ज्यांनी गुणलेखन केल्या, प्रत्येक खेळाडूचा आज स्कोर ज्यांच्या माध्यमातून रेखाटण्यात आला आणि जासे गावातील एक उत्तम गुणलेखक पवनजी राठोड यांचा आपण इथं शुभ सन्मान करतोय. 2 दिवस या स्पर्धेकरता ऑफिशियली गुणलेखक आपल्यासाठी लाभले होते आणि त्यांचा इथं शुभ सन्मान केला जात आहे. तसेच ही संपूर्ण स्पर्धा panvel tennis cricket हा चॅनल कव्हर करत होता, तर आपण विनंती करतोय केतन दळवी यांना की आपला शुभ सन्मान आपण स्वीकारावा. ज्या PTC चॅनलचे फाउंडर संदीपजी वास्कर आणि त्यांची संपूर्ण टीम KD and संपूर्ण ऑल मेंबर्स सातत्यानं या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये उत्तम अशी क्वालिटी आणि क्लिअरिटी सोबत panvel tennis cricket यांचे उत्तम कामगिरी नेहमी लाभल्या आणि या चॅनलचे CEO Ketanji Dalvi यांचा आपण शुभ सन्मान करतोय. तसेच आपण विनंती करूयात, ज्या 3 खेळाडूंनी कॅच टिपला होता आणि विकास पाटील यांच्या वतीनं जे बक्षीस होतं ते घेण्यासाठी आपण या देवा ग्रुप आवरे विकाजी पाटील यांच्या शुभ हस्ते आपण त्या खेळाडूंना हे बक्षीस देणार आहोत. या आपण देवा ग्रुप आवरे ज्या 3 खेळाडूंनी कॅच टिपलाय, 200-200 रुपयाचे कॅश प्राईज, टोटल 600 रुपये विकाजी पाटील यांनी इथं लावलं होतं आणि त्या तिन्ही खेळाडूंना आपण विनंती करतोय आपण हे घेण्याकरता आपण लगेच यायचं आहे. चला स्पीडअप या लवकर. दोन्ही टीम बोरखार आणि आवरे दोन्ही टीमच्या सर्व खेळाडूंना आपण विनंती करतोय आपण या. हॅलो, हां, 2975 सेलेरिओ गाडी जी पार्क केले गावठाण गावामध्ये, त्या सेलेरिओ कारमुळे थोडासा अडथळा निर्माण झालाय. 2975 सेलेरिओ कार या खरं तर वाहनधारकाला विनंती करतोय आपण जिथे गाडी लावली तिथे अडथळा निर्माण झालाय आहे. या आपण मॅन ऑफ the match कडे वळतोय, ज्यानं खरं तर अतिशय चांगली कामगिरी केली. एक षटक टाकलं, 3 धावा खर्ची केल्या, 3 विकेट मिळवल्यात. बोरखार एक्सप्रेस शुभम डाकी ठरला या मॅचचा मॅन ऑफ the match. आणि विनंती करतोय आपण प्रकाशजी टकले यांच्या शुभ हस्ते आपण त्या खेळाडूला मॅन ऑफ the मॅचचा किताब देतोय. ज्या खेळाडूंना आताच उरण प्रीमियर लीगच्या चौथ्या पर्वामध्ये चांगली कामगिरी केली, ज्या खेळाडूनं गावदेवी गावठाणमधून सुद्धा व्यावसायिक क्रिकेट खेळलाय आणि बोरखार गावचा सितारा, ज्यांना संपूर्ण महाराष्ट्रभर ज्याच्या गोलंदाजीचा बोलबाला नेहमीच राहिलाय, असा बोरखार एक्सप्रेस शुभम डाकी याला आपण मॅन ऑफ the मॅचचा किताब देत आहोत. आणि आपण वळूयात या स्पर्धेतील गावदेवी गावठाण आणि सतीश स्मृती गावठाण आयोजित सरपंच चषक 2025 या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हे नामांकन हे बक्षीस देण्याकरता केशवजी घरत यांना विनंती केली जाते. आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ज्याला आकर्षक चषक दिलं जाईल, ज्याच्याकडे येणारा प्रत्येक चेंडू ज्यांना अडवला, महत्वाच्या कॅचेस घेतल्या आणि आपल्या संघाला महत्वाचे विजय मिळवून दिलेत, असा वेदांत डाकी ठरलाय या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक वेदांत डाकी. आपण या स्पर्धेतील बेस्ट फिल्डर हे बक्षीस या खेळाडूला दिलं जात आहे. अतिशय चांगली कामगिरी, एक upcoming star Ashwin Smriti Riyansh enterprises TMCC Borkhar संघाचा खेळाडू उत्कृष्ट क्षेत्ररक्षक वेदांत डाकी ठरलाय या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक.
या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज हे बक्षीस देण्याकरता आपण विनंती करूयात अंकुशजी पाटील यांना की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज ज्यानं या स्पर्धेतील बेस्ट बॉलर ज्यानं या स्पर्धेत 4 मॅचेस तो खेळलाय, त्यानं 4 षटकं हाताळली, 16 धावा अवघ्या खर्ची केल्यात आणि 9 विकेट मिळवल्यात, तो ठरलाय आयशा 11 देवा ग्रुप आवरे संघाचा कल्पेश ठाकूर, ज्यानं 4 षटकामध्ये 16 धावा खर्ची केल्यात, 9 विकेट मिळवल्यात आणि या स्पर्धेमधील उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय कल्पेश ठाकूर. आणि हे बक्षीस देण्यासाठी आपण अंकुजी पाटील यांना विनंती करूयात की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज हे बक्षीस आपण या खेळाडूला सुपूर्द करायचं आहे. अतिशय चांगली कामगिरी राहिली या खेळाडूची. तसेच या स्पर्धेमधील उत्कृष्ट फलंदाज हे देण्यासाठी आपण विनंती करूयात विकासजी पाटील यांना की आपल्या शुभ हस्ते या खेळाडूला आपण बक्षीस देण्यासाठी या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. आणि ज्या खेळाडूचा खेळ नेहमीच चांगला पाहायला मिळालाय, ज्या खेळाडूनं या संपूर्ण स्पर्धेमध्ये 4 मॅचेस तो देखील खेळलाय, 27, आपण विनंती करूयात रोशनदादा डाकी यांना आपण सुद्धा व्यासपीठामध्ये जॉईन व्हा, अतिथी कक्षामध्ये आपण सुद्धा जॉईन व्हा. रोशनदादा डाकी आपल्याला विनंती केली जाते. मान्यश्री भरतजी डाकी यांना आपण विनंती करतोय. भरतजी डाकी यांना सुद्धा विनंती केली जाते आपण या. शुभम डाकी यांचे पिताश्री भरतजी डाकी साहेबांना आपण विनंती करतोय आपण सुद्धा मान्यवर कक्षामध्ये जॉईन व्हा. ज्यांच्या सुपुत्राचा आज खेळ उरण नव्हे महाराष्ट्रभर पाहायला मिळत असतो, श्री शुभम डाकी यांचे पिताश्री. आपण वळतोय उत्कृष्ट फलंदाज हे बक्षीस देण्याकरता भिकाजी पाटील प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आहेत. जो खेळाडू 4 मॅचेस खेळलाय, 17 बॉलमध्ये ज्याच्या बॅटमधून 54 धावा आल्यात आणि हे बक्षीस पुन्हा एकदा जातोय आयशा 11 देवा ग्रुप आवरे संघाचा साहिल भोईर, ज्यानं 17 बॉलमध्ये 54 धावा कुटल्यात आणि कमालीची बॅटिंग पाहायला मिळाली या 2 दिवसामध्ये.
2 दिवसीय शृंखला, 16 संघ, लाईव्ह टुर्नामेंट आणि अतिशय ही देखणी स्पर्धा. सातत्याने या स्पर्धेमध्ये या स्पर्धेचा नेहमी बोलबाला राहिलाय आणि या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाकडे आपण वळणार आहोत. 16 संघांना संधी दिली होती. अवघ्या काही दिवसामध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आणि या स्पर्धेमध्ये सातत्यानं हे नाव आपल्या डोळ्यासमोर येत असतं. उरण तालुका म्हटल्यानंतर उरण तालुक्यातील सर्व नवीन चेहऱ्यांना संधी देणारा नाव आहे गावदेवी गावठाण. हा संघ उरण तालुक्यामध्ये मर्यादित नसतो. रायगड, ठाणे, महाराष्ट्र, महाराष्ट्र पलीकडे बिग बॅश मध्ये सुद्धा हा संघाचा बोलबाला राहिलाय. नेहमीच गावदेवी गावठाण संघानं अनेक युवा खेळाडूंना संधी दिली. आयोजन आवडले असेल गावदेवी संघासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. नेहमीच हे फार मोठं योगदान या संघाचं पाहायला मिळतं आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस देण्याकरता आपण विनंती करूयात. रोख रक्कम 25,000 रुपये आणि आकर्षक ट्रॉफी अक्षय मडवी, रोशनजी डाकी साहेब आणि महादेवजी घरत या तिन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण द्वितीय क्रमांकाचं हे बक्षीस देतोय. आणि या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरणारा संघ आयशा 11 देवा ग्रुप आवरे टीमला आपण इन्व्हाइट करतोय. आपण या सर्व संघांना आपण विनंती करत आहोत. एकाच लॉटमध्ये काल 8 संघ खेळले. त्या 8 संघांमधून 4 एंट्र्या एकाच संघ मालकांनी टाकल्या होत्या. नाव आहे अजय कुमटे आणि त्यांच्या संघा कालच्या दिवसामध्ये 8 संघ खेळले आणि 4 संघांना त्यांनी पुरस्कृत केलं होतं एकाच लॉटमध्ये. एक यशस्वी संघ मालक, एक यशस्वी पुरस्कर्ते असे अजय कुमटे यांनी हा संघ पुरस्कृत केला होता. आयशा 11 देवा ग्रुप आवरे आणि त्यांना मात्र रोख रक्कम 25,000 आणि ही भव्य दिव्य ट्रॉफी दिली जाते. जिथे आयशा नाव येत असतं तेव्हा अजय कुमटे यांचं नाव येत असतं. आणि काल एकाच गटामध्ये 8 संघ खेळले आणि त्या 8 संघामध्ये 4 संघांना त्यांनी पुरस्कृत केलं होतं. निशांत 11 दादरपाडा, दादरपाडा आणि त्यांच्यानंतर रांजणपाडा आणि आवरे. एकाच गटामधील आपण 4 संघ खेळताना पाहिलं आणि त्या चारही संघाचे पुरस्कर्ते अजयजी कुमटे यांचा हा एक संघ काल मेगा फायनलमध्ये दाखल झाला आणि आज द्वितीय क्रमांकावर त्यांना थांबावं लागलं. अतिशय चांगला खेळ राहिला आवरे टीम, अभिनंदन तुमचं. आणि आपण बोलतोय प्लेअर ऑफ the tournament या स्पर्धेतील सर्वात मोठं हे बक्षीस हे देण्याकरता आपण विनंती करूयात. लाईट हाऊसचा ग्रुप धनंजय शेठ मडवी आणि लाईट हाऊस ग्रुप या सर्वांना आपण विनंती करूयात की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस देण्यासाठी आपण यासमोर.
0609 सरकार, छोटा पॅकेज बडा धमाका आणि आमचे छोटा टायगर धनंजय शेठ मडवी आणि लाईट हाऊस ग्रुप सातत्याने या मैदानाच्या जो समोर आपल्याला छोटासा घर दिसतोय तिथं जर आपण आलात तर अनेक तुम्हाला मान्यवर पाहायला मिळत असतात. आणि संध्याकाळच्या वातावरणामध्ये मैत्रीचं प्रतीक अर्थात लाईट हाऊस ग्रुप या सर्व ग्रुपच्या वतीनं हे प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचं बक्षीस दिलं जाईल. ज्या खेळाडूंना सर्वोत्कृष्ट कामगिरी केले आणि अतिशय चांगला खेळ त्याचा पाहायला मिळाला या संपूर्ण स्पर्धेमध्ये. या स्पर्धेत तो नुसता आला नाही तर त्याच्यासोबत तेवढी चाहत्यांची गर्दी सुद्धा आज लाभली होती. 4 मॅचेस तो खेळला, 31 बॉल मध्ये त्यानं जवळजवळ 80 धावा कुटल्यात आणि गोलंदाजांचं कत्तल केली. असा करता भीम पराक्रम करणारा बोरखार गावचा सज्जन मोकल ठरलाय player of the tournament. 31 ball 80 धावा, अतिशय चांगला अशी खेळी त्याची पाहायला मिळाली आणि एक कामगिरी करणारा हा खेळाडू बोरखा tennis cricket विश्वातील ज्या खेळाडूचं नाव आज रायगड क्षेत्रामध्ये गाजतंय ते नाव आहे सज्जन मोकल. 31 बॉल 80 धावा त्याच्या बॅटमधून आल्यात आणि या स्पर्धेमधील गावदेवी गावठाण सतीशमती गावठाण आयोजित सरपंच चषकामधील player of the tournament Sajjanji Mokal. या स्पर्धेतील चॅम्पियन ऑफ the champion हे बक्षीस देण्यासाठी रोख रक्कम 50,000 रुपये, प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आणि देण्याकरता कृष्णा जानू गरत, निखिलजी मडवी, जनार्दनजी मडवी आणि आकाश टकले या चारही मान्यवरांना आपण विनंती करत आहोत की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेतील चॅम्पियन ऑफ the champion 16 संघ इथं आज दाखल झाले होते आणि त्या सर्व संघांवर मात करत आज आपल्या खेळाचा दर्जा, आपल्या खेळाची खरं तर उत्तम क्वालिटी ज्याने दाखवली आणि फार कमी कालावधीमध्ये ज्या संघाची दखल आज उरण तालुक्यामध्ये घेतली जाते ते नाव आहे अर्थात अश्विन स्मृती रियांश एंटरप्राइजेस TMCC Borkhar संघ ठरलाय या स्पर्धेतील champion of the champion. Congratulation Borkhar team, अतिशय चांगल्या रीतीने तुमचा हा खेळ आज पाहायला मिळाला आणि या स्पर्धेमध्ये गावदेवी गावठाण व सतीशमती गावठाण आयोजित सरपंच चषक 2025 या महासंग्राम स्पर्धेमध्ये तुम्ही ठरलात चॅम्पियन ऑफ the champion. बोला एकदा गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. अतिशय चांगला असा खेळ आपल्याला पाहायला मिळाला या 2 दिवसीय स्पर्धेमध्ये गावदेवी गावठाण आणि सतीशपती गावठाण या सर्व आयोजन कमिटीचे आम्ही आभार व्यक्त करतोय. ही स्पर्धा इथंच संपन्न झाली. अशी स्पर्धा सालाबादप्रमाणे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपण जाताना मात्र यशस्वीरित्या घरी नीट जा यात तुम्हाला शुभेच्छा देऊया. इथंच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट. धन्यवाद.